लोकसभेच्या निवडणुकीचं बिगुल वाजल्यामुळे इच्छुक मंडळींची धावाधाव सुरू झालेली आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये शिवाजी आढळराव आणि विद्यमान खासदार अमोल कोल्हे या दोघांचा प्रामुख्याने दुरंगी सामना आपल्याला पाहायला मिळणार आहे. इतरही जरी काही उमेदवार असले तरी खरी लढत ह्या दोघांमध्ये होणार आहे. महायुतीची उमेदवारी कोणाला याबाबतची जी उत्सुकता होती ती उत्सुकता आता संपलेली आहे. काल मंचर या ठिकाणी अजित पवार यांनी शिवाजीराव आढळरावांची उमेदवारी जाहीर केलेली आहे. आपण आहोत आंबेगाव तालुक्याच्या पारगाव या ठिकाणी. या ठिकाणी एक सहकारी आहेत, काय त्यांना वाटतंय या शिरूर लोकसभा मतदारसंघात कोणाची हवा? भाऊ नमस्कार, काय नाव?
नमस्कार. संजय राऊत.
तुमच्या तालुक्यामध्ये कोणाची हवा, आढळराव की कोल्हे?
आढळराव.
आढळराव. या तालुक्याचे आमदार म्हणजे सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील यांचं प्राबल्य किती आहे?
खूप मोठ्या प्रमाणात.
मोठं प्राबल्य आहे. निरगुडसर गावचे सरपंच कोण आहेत?
रवी शेठ वळसे पाटील.
त्यांचा पक्ष कुठला आहे?
शिंदे गटाचे.
अच्छा, शिंदे गटाचे. आता तुम्ही मगाशी शिवाजीराव आढळरावांचं नाव घेतलं की बाबा ते विजयी होतील, काय त्याची कारणं काय?
दिलीप वळसे पाटील.
म्हणजे वळसे साहेबांची पुण्य आहे, आढळरावांचं कामकाज
होईल.
त्यांचं पण काम चांगलं आहे. विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांची पण आजूबाजूच्या तालुक्यामध्ये चांगली हवा आहे, मग कोल्हेंना काही कडे संधी मिळणार नाही?
नाही, नाही. त्यावेळेस दिलीप वळसे पाटलांमुळं आढळराव हे विजय होते.
मागच्या वेळेला वळसे पाटलांनीच कोल्हेंना विजयी केलं.
हो, त्यांनीच केलं.
मग मागच्या वेळेला ते म्हणाले आढळरावांना पाडा आणि कोल्हेंना विजय करा. आता म्हणावं लागेल कोल्हेंना पाडा आणि आढळरावांना विजय करा.
मग आता ते कसं पक्षांचं पक्षांच्या आदला
आतला बदल. आता विधानसभेला काय चित्र पाहायला मिळेल? देवदत्त निकम तर अगदी काचा करून तयारच आहे.
नामदार दिलीप वळसे पाटील फायनल.
फायनल. आपण पाहतोय आंबेगाव तालुक्यामध्ये वळसे पाटलांना मानणारा वर्ग मोठा आहे. आपल्यासोबत एक दादा आहे, दादांशी चर्चा करू आपण, गप्पा मारू. दादा नमस्कार, काय नाव?
ढोबळे.
अच्छा, ढोबळे. शिवाजीराव ढोबळेंना ओळखता ना? ते आमचे मित्र आहेत. आमचं चॅनलचं नाव आहे VIGHNAHAR TIMES, माझं नाव सुरेश वाणी. आम्ही असं फिरत असतो बाबा, एक आढावा, लोकांचा कल काय आहे, लोकांना काय वाटतं, मोदींबद्दलच्या काय भावना आहेत, लोकप्रतिनिधीबद्दलच्या काय भावना आहेत. आपल्या विभागाचे खासदार कोण,
अमोल कोल्हे.
कसं आहे त्यांचं कामकाज?
काही लोक जनसंपर्क क- पाच वर्षात काही लोकांकडे आला नाही.
संपर्कच नाही.
संपर्कच नाही.
वळसे साहेबांनी त्यांना निवडून दिलं.
जरी दिला तर त्यावेळची जी लाट होती ती वेगळी होती, आताची वेगळी आहे.
आता शिवाजी आढळराव वळसे साहेबांच्या सोबत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आले,
हम्म.
आढळरावचे वैयक्तिक संबंध चांगले आहेत लोकांशी, म्हणजे अ, पक्षापेक्षा बी व्यक्ती म्हणून लोक त्यांना, तालुक्यातले लोक त्यांच्या मागे जातील.
राष्ट्रवादी काँग्रेस आपण पाहतो तालुक्यामध्ये दोन गट झाले, पवारसाहेब वेगळा, हे वेगळे. आता आढळराव राष्ट्रवादी काँग्रेस आल्यामुळं काय फायदा होईल?
हा, होईल ना.
कशा पद्धतीने?
म्हणजे अ, त्यांचे मूळचे कार्यकर्ते अधिक दिलीप वळसे पाटलांचे अ, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, त्यामुळं अ, त्यांची शक्ती वाढतीच ना.
तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या फाटाफुटीनंतर वळसे साहेबांनी शरद पवारांबरोबर थांबायला पाहिजे होतं असं पवारांच्या लोकांना वाटतं. पवार साहेबांनी घेतलेला निर्णय म्हणजे वळसे साहेबांनी घेतलेला निर्णय अजित पवारांच्या सोबत आला, काय तुम्ही आंबेगावकर म्हणून तुम्हाला काय वाटतं?
आता लोक स्थानिक पातळीवर बा व ह्या तालुक्याचा मंत्री आहे, काम चांगले आहे, कुठल्याही पक्षात असेल तरी आपलं काम जरी विरोधातही आमदार अस- होते, ती सत्तेत नसले तरी बी इथं काही गावांनी स्कीमा काम ही झालेलीच आहेत, होतात विरो याच्यामध्ये.
वळसे साहेबांचे दुसरे सहकारी देवदत्त निकम त्यांना सोडून गेले. आता तेच वळसे साहेबांच्या विरोधामध्ये अगदी खंबीरपणे उभे राहिले, लोकसभेचं काम करतायत आणि विधानसभा सुद्धा लढायची त्यांची तयारी आहे.
अहो, वळसे पाटील हे समुद्र आहे, त्याच्यातलं काही पाणी गेलं म्हणजे समुद्रात जर पाणी काढलं तरी ते तेवढंच राहते, आणि ते आल कमी प पडलं तरी तेवढंच, आणि अं, वाढलंय बी तरी ते ते काही त्याच्यावर का परिस्थितीवर काही बदल होणार नाही. लोकांचे जे अं, वळसे पाटलांविषयी जे अं, मत आहे किंवा जे त्यांच्याविषयी श्रद्धा आहे ती तशीच आहे ना टिकून.
तुमच्या आंबेगाव तालुक्यामधून आढळरावांना किती मतांचं मताधिक्य मिळेल?
साधारणतः पन्नासच्या पेक्षा जास्त मिळेल.
एवढं कमी?
पन्नासच्या पेक्षा लीड.
पन्नास हजार जास्त मताधिक्य मिळेल.
हा, पन्नासच्या पेक्षा जास्त म्हणजे आता डबल हे होईल, फरक होईल.
म्हणजे आढळरावांची स्वतःची काय मतं, वळसे पाटलांची काय मतं, त्यामुळे तालुक्यामध्ये आढळराव प्लस राहते.
हा.
आपण पाहतोय आंबेगाव तालुक्यामधील जनता वळसे साहेब सांगतील त्यांच्या पद्धतीनं निर्णय घेणार आहेत. वळसे साहेब म्हणजे एक समुद्र आहे. वळसे साहेबांना सोडून काही मंडळी जरी गेली तरी फारसा फरक पडणार नाही. म्हणजे देवदत्त निकम सोडून जरी गेले तर त्याचा परिणाम होणार नाही. बहुधा बाबांना असंच म्हणायचं असावं. आपल्यासोबत एक दादा, दादा नमस्कार. दादा, काय नाव आपलं?
रामहरी पोंदे, संचालक, भीमाशंकर कारखाना.
अच्छा, भीमाशंकर कारखान्याचे संचालक आपण आहात. काय या तालुक्यामध्ये कोणाची हवा?
तालुक्यात आमचे दैवत आहे साहेब. साहेब जे सांगतील ते.
साहेबांनी मागच्या वेळेस सांगितलं कोल्ह्यांना विजय करा, आता सांगणार कोल्ह्यांना पाडा.
नाही, साहेब सांगतील ते. आम्ही साहेबाची माणसं आहेत कट्टर.
म्हणजे साहेबांनी एखाद्या दगडाला शेंदूर फासला का तो देव झाला?
देव नाही साहेब, मै साहेबच. साहेबांनी सांगेन ते आम्ही करणार. हा, आमचा विकास तीस तीस वर्ष विकास झालाय का आमच्या तालुक्याचा, पस्तीस वर्ष साहेबांमुळे झालेला आहे.
आता साहेब योग्य जर माणूस पहा, पस्तीस वर्ष
आम्हाला काहीच कमी नाही आहे साहेबांमुळे.
तर साहेबांनी अनेकांना काही बरंच दिलं, ते साहेबांना सोडून गेले. उदाहरणार्थ देवदत्त निकम.
तर त्यांचे काय त्यांचे काय आता ते आपण हे, हा मग साहेबांनी त्यांना हे केले, दहा वर्ष कारखान्यात ठेवले, सात वर्ष इकडे. हा,
खासदार कोल्हे या तालुक्यामध्ये मायनस होतील, आता हे वेगळं सांगायची गरज नाही. आढळरावांना किती मताधिक्य मिळेल?
तुम्हाला सांगतो, कोल्हे जसं पाच वर्षे निवडून गेला, इथं आमच्या गावात सुद्धा आले नाही. आणि दादा हे गोरगरिबांचं माही माणूस चांगला आहे, विकासाची कामाला याला त्याला दादा चांगलेच आहे.
आपल्यासोबत काही युवक आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. दादा नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
काय काय नाव आपलं?
मी महेश लबडे, प्राथमिक शिक्षक, जिल्हा परिषद चंद्रपूर.
काय अंदाज काय दिसतो इकडचा?
नाही, इकडचं वातावरण काही माहीत नाही, चंद्रपूरला असतो मी, त्यामुळं काय सांग.
काय सांगते सर, तुम्ही काय सांगता?
इथं आता साहेबांचं तसं वर्चस्व आहे.
वळसे साहेबांचं शिवाजी आढळराव अमोल कोल्हे सामना होणार आहे,
वळसे साहेबांचं होणार आहे ना.
काय कोणाचा टांगा पलटी होईल?
आता ते आता पुढे समजेल कोणाचा टांगा पलटेल, काय होईल ते.
तालुक्यातली परिस्थिती कशी राहील?
तालुक्याचे ते तर इकडून साहेबां म्हणतील तसेच.
अच्छा अच्छा. आंबेगाव तालुक्याचं साहेब म्हणतील तसं असं मतदार म्हणतात. पाहूया आगामी काळामध्ये कशा प्रकारे लोकांची भूमिका असणार आहे आणि कोण निवडून येणार आहे. पण प्रामुख्याने एक नक्की खरं आहे की या तालुक्यामध्ये राज्याचे सहकार मंत्री, आंबेगावचे आमदार दिलीप वळसे पाटील यांचं प्राबल्य आहे. शिवाजीराव आढळराव त्यांच्या सोबतीला असल्यामुळं आंबेगाव तालुक्यामध्ये सर्वाधिक जास्त मतदान शिवाजीराव आढळराव यांना होईल हे नक्कीच खरं आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Pargaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.